नमस्कार, इंडिया नाऊ 24 चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकताय आपल्यासोबत आहेत अभिनेते श्री संदीपजी पाठक. स्पेशल कारण आहे, आज आपण या ठिकाणी पाहू शकताय श्री क्षेत्र आळंदीमध्ये श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये ते आहेत आणि कारण आहे तसे माऊली आषाढी यात्रा चालू आहे आणि त्यांचा चॅनल आहे जगात भारी pandhrichi vari.
पंढरीची वारी. <laughs>
<laughs> त्या निमित्ताने आपण त्यांच्याशी गप्पा करणार आहोत. प्रथमतः स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. मला एक मुळात सांगा, ही संकल्पना जी आहे तुम्हाला कशी सुचली?
मी ह्याच्या आधी एका चॅनलसाठी वारी केली होती आणि बरेच वर्ष आमच्या घरीसुद्धा वारीची परंपरा आहे. आजोबा वारीला जायचे. मी बीड जिल्ह्यातला असल्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वारीला माणसं जातात, पांडुरंगाचे भक्त सगळे. तर वारी पहिली केल्यानंतर दुसरी करावीशी वाटली, दुसरी केल्यानंतर तिसरी, चौथी, मग यावर्षी माझी पाचवी वारी. आणि मी नुसती वारी करतो म्हणजे मी काय करतो की मला असं वाटलं की पुढच्या पिढीसाठी घरबसल्या वारी दर्शन, वारीची माहिती, वारीचं डॉक्युमेंटेशन व्हावं, रिंगण सोहळे काय असतात, गोल रिंगण काय असतो, उभं रिंगण काय असतं, मेंढ्यांचं रिंगण, धोतराच्या पायघड्या, निरास्नान, वाखरीचं रिंगण, इंद्रायणी नदी, चंद्रभागा नदी, विठ्ठल दर्शन, हे सगळं मला एपिसोडमधून मांडायचं आहे पुढच्या पिढीसाठी. आणि भारत देशामध्ये नाही तर जगामध्ये वारी परंपरामुळे आपला महाराष्ट्र क्रमांक 1 आहे. केवळ वारकरी संप्रदाय आणि वारी परंपरा.
दादा मला सांगा, गेली तुम्ही सांगताय की 5 वर्षापासून तुम्ही ही वारी करत आहात.
हो.
तुमचा आत्तापर्यंतचा म्हणजे राहण्या खाण्याची निवासाची सोय कशी असते?
माझं काय होतं की मी वारी जशी मुक्काम हलतो, पुढे पुढे जातो, तसा मी पुढे पुढे जातो. आणि काही काही जण माझी व्यवस्था त्यांच्या ह्याच्यामध्ये करतात, कार्यालयाच्या रूम असतात, काही ठिकाणी हॉटेल असतात, त्या ठिकाणी आम्ही राहतो. कारण एडिटिंगचा सेटअप असतो, माझ्याबरोबर 15 जणांची टीम असते, त्याच्यामुळे आम्हाला दिवसभर वारी शूट करतो आम्ही, दुपारनंतर एडिटिंगला बसतो आणि संध्याकाळी 7:30 वाजता लोकांना मोबाईलवर, टीव्हीवर एपिसोड येतो.
साधारणतः हा प्रवास किती दिवसाचा असतो?
साधारण आम्ही 14 ते 15 एपिसोड करतो आणि मी आळंदी ते पंढरपूर असा प्रवास करतो. त्याच्यामध्ये 4-5 दिवस मी माझं जे काम आहे, शूटिंग, सिनेमा, सिरियल, नाटकाचे प्रयोग ते करतो. मध्ये एक 6-7 दिवसाचा गॅप घेतो, नंतर परत वाखरीपासून ते पंढरपूरपर्यंत मी वारीसोबत असतो.
दादा, गेली एवढ्या 15 दिवस किंवा 15-16 दिवस असतील तुम्ही प्रवास करताय, अतोनात कष्ट करताय. जेव्हा तुम्हाला पंढरपूर भूमीमध्ये जाताय आणि पांडुरंगाचं दर्शन होतं, तुमची त्यावेळेची भावना काय असते?
डोळ्यामध्ये आपोआप पाणी तरळतं.
आपोआप. त्याचं कारण असं आहे की आळंदी देहूपासून लोक विठ्ठल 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 विठ्ठल, पांडुरंगाच्या ओढ लागते, पांडुरंगाची आस लागते. आणि 20-22 दिवसानंतर तेव्हा पहिल्यांदा जेव्हा पांडुरंगाचं म्हणजे विठ्ठलाचं मंदिराचा कळस दिसतो ना, तिथेच डोळ्यात पाणी येतं. मग नंतर नामदेव पायरी, चंद्रभागा नदी, आणि मग 20-22 तास वारकरी उभे असतात आणि मग त्यांना विठ्ठल दिसतो.
दादा, दुसरा एक प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारतो. आज तरुणाई आहे आणि भक्ती मार्गाकडं कदाचित जाते किंवा नाही जाते, अशा तरुणांना तुम्ही काय संदेश द्याल?
मला असं वाटतंय, माझं ऑब्झर्वेशन असं आहे की आजचा तरुण जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी संप्रदाय, वारी, अध्यात्म, पूजा, दर्शन ह्याच्यावर विश्वास ठेवणारा आहे. कारण तुम्ही कुठेही जा, दर्शनासाठी, आशीर्वाद घेण्यासाठी प्रचंड मोठी रांग असते. ही परंपरा 400 वर्षाहून अधिकची परंपरा आहे. त्यामुळे नवीन पिढी येणार आणि वारीचं स्वरूप हे मोठं मोठं होत जाणार.
आता दादा, दुसरा प्रश्न असा विचारतो, तो प्रश्न कदाचित मला असं वाटतं की या ठिकाणी घ्यायला नको आहे, परंतु हा चित्रपट आलेला आहे, मनोज जरांगे पाटलांच्या ठिकाणी तुम्ही लीड रोलला आहात दादा, त्या भूमिकेबद्दल आहे दादा, परंतु त्या भूमिकेबद्दल तुम्ही काय सांगाल, तुमचा अनुभव कसा होता?
नाही, मी छोट्या रोल. चित्रपट हा चित्रपट म्हणून आम्ही अभिनेते आहोत. आम्हाला भूमिका कोणी विचारली तर ती आम्ही करतो. त्यांच्या मित्राची भूमिका मी साकारलेली आहे आणि तशी छोटी भूमिका आहे, परंतु त्याचं कॉन्ट्रीब्युशन मोठं आहे, कारण त्यांच्या आयुष्यात सुद्धा मित्रांना खूप मोठं स्थान आहे, संघर्ष आहे.
तर तसा संघर्ष
आणि मला असं वाटतं की हे काही राजकीय हे नाही आहे माझं स्टेटमेंट, परंतु जो समाज धडपडतोय, संघर्ष करतोय, त्यांना त्यांच्या पद्धतीनं तो न्याय मिळाला पाहिजे.
नाही नाही, बरोबर आहे,
शेवटी आम्ही अभिनेते आहोत, आम्ही नेते नाही आहोत. आमच्या मागे अभिनेता, नेताच्या मागे अभि हा शब्द लावलेला आहे, म्हणजे परफॉर्म करणे, प्रेझेंट करणे, तेवढंच आमचं काम आहे. वेगवेगळ्या प्रकारचे रोल येतात, आम्ही ते स्वीकारतो. ह्यावेळेस मी वारीमध्ये अँकरच्या भूमिकेत आहे, मी ती भूमिका
तेच मला म्हणायचं आहे दादा की तुम्हाला आत्तापर्यंत चित्रपटसृष्टीमध्ये तुमचे प्रेक्षक, आपले प्रेक्षक बघत जात आहेत आणि आता वारकरी म्हणून बघणार आहात, तुम्हाला या ठिकाणी नव्याने बघणार आहात. गेली 5 वर्ष मान्य आहे तुम्ही करताय ते, परंतु तुमच्या वारकरी भूमिकेमधल्या असणारा खरा संदीप पाठक काय आहे?
नाही. वारकरी हा शब्द आहे ना, मी कानाला हात लावले बघा,
बर,
मी नाही होऊ शकत हो. खरा वारकरी हा पायात चप्पल आहे नाहीये, पिशवीमध्ये किती कपडे आहेत, गाठीशी किती पैसे आहेत, नाही. विठ्ठलाची भक्ती आणि विठ्ठलाची भक्ती ती सुद्धा निरपेक्ष, निस्वार्थ. आपण देवाच्या दारात जातो, थोडी स्वार्थी भावना असते, माझं भलं कर, लेकराचं भलं होऊ दे. वारकऱ्यांची ती भावना नाही आहे. त्याच्यामुळे माझ्यासारखा सामान्य माणूस वारकरी होणं खूप वर्ष लागतील मला, ते सोपं नाहीये. मी एक सामान्य कलाकार आहे, छोटा कलाकार आहे.
वारकरी हा खूप मोठा संप्रदाय आहे, मी छोटा कलाकार आहे.
नक्कीच दादा, आपल्या चॅनलमध्ये अभिनेते श्री संदीपजी पाठक यांच्याशी बोलून त्यांनी अगदी मन मोकळं केलेलं आहे. पाहत राहा तुम्ही इंडिया now 24. Cameraman Hanuman गोगडेसह Anil jogdand, देवाची आळंदी.